नमस्कार मित्रांनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची धमाल, जनतेच्या मनातील भावना, कोण जिंकणार कोण हरवणार? यंदाची निवडणूक ही फक्त मतांसाठीच असणार का की मतदार आता जागरूक झाले? हे सगळं या चॅनलवरती बघण्यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक राहिले आहेत. आज प्रचाराचा तोफ थंडावतील. येत्या वीस नोव्हेंबरला बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान आहे, तर तेवीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकालही आहे. दरम्यान दोन हजार एकोणावीस नंतर राज्यात दोन बड्या पक्षात फूट पडली आहे. या फुटीनंतर राज्यात प्रथमच विधानसभेची निवडणूक होत असल्यानं या निवडणुकीकडे राज्याचे नाही तर देशाचे लक्ष लागले आहे. राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार येणार की महाविकास आघाडी सरकार स्थापन करणार याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. दरम्यान बंडखोरी उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज कायम ठेवल्याने महाविकास आघाडी आणि महायुतीमधल्या अधिकृत उमेदवारांचे टेन्शन वाढले आहे. त्यातच मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या मतदानाला आता अवघे काही तास शिल्लक राहिले असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना मोहाळमधील बंडखोरी मोडून काढण्यात यश मिळालंय. मोहाळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार राजू खरे यांना बंडखोर उमेदवार संजय क्षीरसागर यांनी पाठिंबा दिलाय. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी संजय क्षीरसागर यांनी आपला पाठिंबा जाहीर केलाय. संजय क्षीरसागर यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने उमेदवारी न दिल्याने नाराज आहे. त्यांनी बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अर्ज भरला आहे. मात्र आता त्यांनी राजू खरे यांना पाठिंबा जाहीर केला, त्यामुळे आता मोहाळमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची मात्र ताकद वाढली आहे. मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच व्यक्त करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.